अरे वा, अरे वा. संध्याकाळ झाली आणि बाबू भजनांवर नाचतोय मस्तपैकी.
उभा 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 राहा. अरे.
आज बघू शकता आपण आज पराठे बनवणार आहे. त्याच्यासाठी काय काय घेतले ते मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यात गव्हाचं पीठ आहे, कांदा आहे, बटाटा आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, हळद आहे, मीठ आहे. ते आपण मिक्स करून एक असा मस्तपैकी गोळा तयार केला आहे मऊसूद. ते आता आपण लाटून बघूया. आता बघू शकता इथे आपण मस्तपैकी लाटणार आहे आता ह्या गोला. एकदम असा पातळ पण नाही करायचा, मीडियम ठेवायचा आहे. आता बघू शकता आपण इथे मस्तपैकी चपाती आपण करतो तसंच हे करायचं आहे. आता हा आपण शेकून घेऊ. आता बघू शकता आपण या तव्यामध्ये पराठा टाकणार आहे हा. आता आपण चांगला भाजून घेऊ, जेणेकरून हे कच्चं पीठ लागणार नाही खाताना आपल्याला. बघू शकता आता मस्तपैकी असे झालेले आहेत. अजून करायचे आहेत आम्हाला. अजून खोबऱ्याची चटणी पण आहे, ती तुम्हाला दाखवते खोबऱ्याची चटणी कशी बनवतात ती. आता इथे बघू शकता मी चटणी बनवते, त्याच्यासाठी काय काय घेतले ते तुम्हाला सांगते. एक अख्खा नारळ घेतलाय, मिरच्या घेतल्या सात आठ, दोन तीन पाकळ्या लसूण घेतले आणि इथे ना भाजकी चण्याची डाळ आहे आणि एक अख्खा कांदा. हे बघा, असा कांदा घ्यायचा आणि ह्याच्यात टाकायचा, मस्त होते चटणी कांदा वगैरे टाकून. तुमच्या प्रमाणात घ्या तुम्ही, तुम्हाला किती तिखट पाहिजे तेवढं तुम्ही चटणी हे मिरची घेऊ शकता. आता हे मस्तपैकी मिक्सरला आपण बारीक करून घ्यायची आहे चटणी, तुम्हाला दाखवते मी.
आता बघू शकता आपले पराठे हे तयार झालेले आहेत. सर्व पीठ आपण हे करून घेतले, त्याचे पराठे करून घेतले तेवढे. तर मस्तपैकी मऊ पण झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला चटणी दाखवते. ह्याच्यात आपण मीठ पण टाकायचे चवीनुसार. मी मगाशी सांगायची विसरून गेले मीठ, बघू शकता. आता बघू शकता आपली मस्तपैकी बारीक अशी वाटून घेतलेली आहे चटणी मी मिक्सरला. अशी एकदम बारीक करायची आहे तुम्हाला पण, बघू शकता तुम्ही. आणि ते आपले पराठे. आता याला आपण तडका देणार आहोत, ते पण तुम्हाला मी दाखवते. बघा आता आता आपण चटणीला तडका देऊया. बघू शकता तेल टाकले आणि राई टाकले. आता याच्यात कढीपत्ता टाकून घेऊ. बघू शकता मस्तपैकी आपली चटणी रेडी आहे.
तर आत्ताच घरी आलो आणि व्हिडिओला सुरुवात करतोय. पूर्ण सुरुवातीचा ब्लॉग हर्षदाने केला. आता जेवायला बसतोय. जेवायला काय आहे तुम्हाला दाखवतो, चला. आज आणि पाऊस पडतोय भरपूर. मस्तपैकी खोबऱ्याची चटणी आहे, पापड आहे, आपले घरातले पराठे आहेत खोबऱ्याच्या चटणीबरोबर खायला, आणि फोडणीचा भात आहे. फोडणीचा भात मी थोडाच घेतला आहे. तर आता टेस्ट करून दाखवतो मस्तपैकी. या खायला एक नंबर.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, नाच. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. संध्याकाळ झाली आणि बाबू भजनांवर नाचतोय मस्तपैकी.
उभा राहा. अरे.